चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. चला गुड आफ्टरनून सर्वांना. ठीक आहे, हाय. चला चला सर्वांना हाय, गुड आफ्टरनून सर्वांना. सर्व चला घेतो घेतो सर्व घेतो, काहीच करू नका. चला बघा, या ठिकाणी तुमचा जलसंपदा विभाग भरती WRD result निवड जाहीर करावी. बघा इथं काय लिहिलंय, तात्पुरती निवड जाहीर करावी. आता लक्षात अशा नगर परिषद झालं, पुरवठा निरीक्षक झालं, सप्लाय इन्स्पेक्टर किंवा तुमचं जलसंपदा, हे रिकाम मुकाट्याने गप बसून रिझल्ट लावतील असं काय वाटत नाही सध्याच्या घडीला तरी. ठीक आहे, चला तर या ठिकाणी बघा सविस्तर आपण पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो विसरू नका. आणि कमेंट सुद्धा नक्की करा, कमेंट सुद्धा नक्की करा आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो कंटिन्यू त्या ठिकाणी संपर्क करा. आता संपर्क त्यांना मी खूप दिवस झाले करतोय, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हीच त्या ठिकाणी TCS ला त्या ठिकाणी सांगितलं की रिझल्ट जाहीर करा. आणि दुसरी गोष्ट, ही आचारसंहितामध्ये फक्त एक त्या ठिकाणी चालढकलपणा सर्व अधिकारी करतात, चालढकलपणा चालू सर्वांचा, पुरवठ्यावाल्याचं चालू आहे, WRD चालू आहे, नगर परिषद सर्व चालू आहे, कारागीरवाले सुद्धा चालू आहे. कारागीर तर आता झाले, त्याचा काय विषय नाही, ते लागून जाईल लवकर, त्याच्या अगोदरच लागून जाईल ते. तर बघा या ठिकाणी आजचं जे पेपरवर महत्वाचं आलंय WRD, त्याच्या अनुषंगाने सर्वांनी आपण जर गप बसलो त्या ठिकाणी, शांत बसलो असं जर सध्या बसलो तसं, तर अजूनही त्या ठिकाणी मग 6 जून लागतील तुमचा रिझल्ट लागायला. किती जून? 6 जून लागतील रिझल्ट लावायला. आणि 6 जूनला सुद्धा त्या ठिकाणी आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर लावतील म्हणून सांगता येईल. त्यामुळे मग उद्याच्याला सर्वांना त्या ठिकाणी काय करायचं, उद्याच्याला एक शनिवार रविवार सोमवार एक मंडेला, आणि आज तर बघूया सर्वांना रिट्वीट, त्याचबरोबर सर्वांनी प्रत्येकाने वैयक्तिक WRD चे ऑफिसचा नंबर आहे, एवढे कॉल करायचे तेवढे कॉल करायचे, रिट्वीट करायचे, नगर परिषद पुरवठा सर्वांनी, तर लवकर लागा. आता या ठिकाणी बघा पेपर एक बातमी आलेली आहे की जलसंपदा भरती उमेदवारांचे भवितव्य टांगले. तुमचा रिझल्ट कधी लावणार आहे तर कुठलंच कारण काहीच नाही जलसंपदा त्यांच्याकडे, कुठलंच कारण नाही त्याकडे. राम राम सर्वांना, बालाजी आडेकर राम राम. ओके चला संदीप लोंढे, जलसंपदा कुठलं कोर्टचं मॅटर नाही, जलसंपदामध्ये नाही.
या ठिकाणी बघा, तलासरी जलसंपदा विभागाच्या वतीने 4000 अधिक पदासाठी मोठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. इथे घेतलं संपूर्ण. या पदासाठी जलसंपदाच्या वतीने TCS या कंपनीकडून तुम्हाला 27 डिसेंबर 2023 ते 2 जानेवारी 2024 दरम्यान लेखी परीक्षा आयोजित केली होती. या परीक्षेची सामान्य निवड यादी जनरल मेरिट लिस्ट 2 मार्च 2024 जाहीर केली असून परीक्षेला 100 दिवसाचा कालावधी उलटून विभागातर्फे तात्पुरती निवड यादी त्या ठिकाणी अद्याप जाहीर झालेली नाही. आता याचं कारण यांच्याकडे कुठलं आहे, तर यांच्याकडे कुठलंच कारण नाही, यांच्याकडे एकच कारण आहे, काय? आचारसंहिता. आणि तुम्ही पाहिलं असेल तर आचारसंहितेमध्ये त्या ठिकाणी सर्व रिझल्ट लागलेले आहे. रिझल्ट लावू शकता तुम्ही, ऑलरेडी अगोदर एक्झाम घेतलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, आचारसंहितेचे कारण देत हे जे एकच मेव कारण, सर्वांचे एकमेव कारण आहे, चालढकलपणा करायला जाऊ दे तिकडे आचारसंहिता आहे देत हजारो उमेदवारांना संबंधित विभागाने ताटकळत ठेवले आहे. तरी या हजारो उमेदवारांना तात्पुरती निवड यादी लावून दिलासा द्यावा अशी विनंती वजा मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेली वारंवार केली जाते. जलसंपदा विभाग हा एक वैधानिक असल्याने निवड याद्या लावण्यास कोणताही अडथळा नाही. ही बाब आदर्श आचारसंहितेमधील प्रकरण 5 नुसार बघा, आदर्श आचारसंहितामधील प्रकरण 5 नुसार केंद्रीय लोकसेवा, राज्यसेवा आणि कोणतीही वैधानिक संस्था झालेल्या परीक्षांचे निकाल लावू शकते. जलसंपदाचे अधिकारी निवडणूक आयोग परवानगी देत नसल्याचे कारण देत भरती प्रक्रिया अडकवून ठेवत असल्याचे तक्रार उमेदवार होत आहे. आता मला लक्षात द्या, तुमच्या लक्षात ठेवा, जलसंपदा जे अधिकारी आहे निवडणूक आयोग परवानगी देत नसले. आता महत्वाचा मुद्दा आहे की निकाल लावायला तुम्हाला निवडणूक आयोगाची परमिशन लागतच नाही ऑलरेडी. आचारसंहितेमध्ये तुम्हाला निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी काय परमिशन लागत नाही. तुम्ही नियुक्ती देऊ नका, नियुक्ती देण्याचा तुम्हाला नक्की त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचं परमिशन लागते, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला निकाल लावण्यासाठी आता तुम्ही पाहिलं एमपीचा निकाल लागलाय तर त्यांनी काय निवडणूक आयोगाची परमिशन घेतली त्या ठिकाणी निकाल लावण्यासाठी. केंद्राचे रिझल्ट लागले, केंद्राने मग त्या ठिकाणी वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी निवडणूक आयोगाची परमिशन घेतलेली आहे का? तर उगाच तुम्हाला काहीतरी पोरांना परेशान करायचंय, लवकर रिझल्ट लावायचे नाहीये, चालढकल करायचे, हा एक आहे. त्याच्यामुळे सोमवारपासून एक आता शनिवार रविवार जाऊ द्या, आज सुद्धा रात्री 1-9 वाजता त्या ठिकाणी तुम्हाला महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावर तुम्हाला एक SMS करायचा, सर्वांना मेल दिलेला आहे त्यांचा मेल. तसंच त्या ठिकाणी सोमवारी सर्वांनी वैयक्तिक प्रत्येकाने ज्यांनी दिलाय WRD, ज्याला वाटतं रिझल्ट लागावा त्या सर्वांनी त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करायचा आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही. अजून दुसरे क्लासवाले त्यांचे सुद्धा कॉन्टॅक्ट करा, सर्वांनी त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, तरच त्या ठिकाणी रिझल्ट लावला जाऊ शकतो, अन्यथा रिझल्ट लावतील म्हणून काय भरोसा यांचा वाटत नाही. बघा.
हा, तरी याबाबत कुणाकडे दाद मागावी, निकालाची प्रतीक्षा करीत. बघा, एक तर दाद प्रश्न आहे त्यांचा, हेल्पलाईन नंबर आहे, लावला तर उचलत नाही, हजार वेळा लावावं लागते तर ते कधी ते उचलतात आणि त्याचं त्यांनाच माहित नसतं नेमकं काय त्या ठिकाणी त्यांच्या अधिकार. या ठिकाणी बघा, स्वतः जलसंपदा मंत्री असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लक्ष देऊन हा निवड यादीचा तिढा सोडवणार का, की उमेदवारांना अजूनही ताटकळतच ठेवणार आहे? तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या परीने जेवढं त्या ठिकाणी शक्य आहे तेवढं प्रयत्न करा. प्रयत्न केलं तरच रिझल्ट लागणार. नगर परिषद सुद्धा WRD आणि सप्लाय इन्स्पेक्टर, नाही तर मग डायरेक्ट त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आताच सांगतो मी, 10 जूनलाच त्या ठिकाणी लागेल, 6 जूनला होईल तर 10 जून, 6 ते 10 जून मध्ये त्या ठिकाणी लागेल, अन्यथा लागणार नाही. परंतु लवकर लागण्यासाठी तुम्हाला सुद्धा प्रयत्न करावे लागतील. महा न्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर तुम्हाला त्या ठिकाणी ईमेल जे आहे ते मेल सर्वांनी करायचे. मी आज रात्री त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण मेल महा न्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपवर शेअर करतो. सर्वांनी त्या ठिकाणी जेवढ्यांनी WRD paper दिला, नगर परिषद दिलेला आहे, सप्लाय दिला सर्वांनीच, आणि MPSC insight नावाचं टेलिग्रामचं चॅनेल आहे MPSC insight, यावर सुद्धा, आणि बाकी तुमचे जे कुठले सहकार्य आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सांगा आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा त्या ठिकाणी. क्लार्कचं लागून जाईल रे. बघा साईराज, इथं क्लार्कचं जे आहे ना MPSC clerk वाले जे रिझल्ट लागला नाही, लावला तर मतदान करणार नाही. आता मतदान काय त्या ठिकाणी मतदानाचं 15 एप्रिल लागू शकतो का? तर 15 एप्रिल पर्यंत मी ते सांगितलं तुम्हाला की यांना कारण कुठलंच नाही रिझल्ट लावायला. काय कारण यांना? आचारसंहितेचं कारण सांगितलं. आता आपण शिकतो, आपल्याला माहित नाही का आचारसंहिता काय असतं. आचारसंहिते विषय नाही तुमचा निकाल लावायचा, तुम्ही निकाल लावू शकता, तिथं निवडणूक आयोग परमिशन घ्यायची आवश्यकता सुद्धा नाही. नियुक्ती द्यायला तुम्हाला घ्यावं लागतं. निकाल नाही तर मतदान नाही, मतदान नाही केलं तर वाया जाणं एक मतदान करा ना कोणाला तरी, नोटावर दाबून द्या, नोटावर दाबून द्या, तुम्हाला नाही करायचं. बघा MPSC clerk वाले या ठिकाणी MPSC क्लार्कचा जो रिझल्ट आहे 15 ते 20 दरम्यान लागू शकतो. MPSC clerk result न लावण्याचे कारण तुमचं प्राधिकरण आहे. कुठलं प्राधिकरण? जे प्राधिकरण पसंतीक्रम दिलं ना तुम्हाला, बघा पसंतीक्रम, पसंतीक्रम प्रेफरन्स द्यायचे होते ना, हे प्रेफरन्स खूप त्या ठिकाणी 300 प्लस मध्ये, 300 350 प्लस मध्ये असतील प्रेफरन्स. मग काही पोरांनी काय दिले, काही जणांनी दिलंच नाही, काही जणांनी दिलंच नाही, बघा प्रेफरन्स दिलंच, काही जणांनी 10 दिलेत, काही जणांनी 20 दिलेत, काही जणांनी 5 दिलेत, 2 दिले, असं खूप जण आहेत. मग त्या ठिकाणी हा जो रिझल्ट आहे, जो रिझल्ट तुमचा अगोदर लावणं गरजेचं होतं, लावलं असतं, पण हा एक मुद्दा त्यांनी निर्माण केला. आता जी मला माहिती मिळाली त्या माहितीनुसार या मुद्द्यामुळे तुमचा MPSC क्लार्कचा जो रिझल्ट आहे तो लागत नाही. हे तर एक 15 तारखेपर्यंत लागण्याचे चान्सेस आहे. बघा, एक सोमवार मंगळवारपर्यंत लागेल नक्की. मंगळवारपर्यंत तुमचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत लागण्याचे. MPSC क्लार्कचा जो रिझल्ट आहे, कट ऑफ गिट ऑफ सर्व त्यावर अनेक वेळा बोलणं झालेलं आहे, त्यावर सुद्धा घेतलं सर्व क्लास. आता नेमकं एक प्रत्येकाचा अंदाज असतो बघा. MPSC group C चा जो कट ऑफ आहे, MPSC क्लार्कचा, MPSC गट याचा जो कट ऑफ आहे मित्रांनो, तर हा तुमचा कट ऑफ एक तुमची पूर्व परीक्षा जी पूर्व प्री जी 19 लागली ना, 19 मार्क, 19 मार्कला जी पूर्वचा कट ऑफ लागला ना, हा पूर्वचा कट ऑफ, त्या कट ऑफ नुसार एक अंदाज असतो त्याचा आणि त्या अंदाजानुसार मग कट ऑफ लावला जातो. मग साधारणतः आपण जो घेतला त्याप्रमाणे 70 नाही लागत 77 ते 79 पर्यंत, 79 पेक्षा वर जाऊ शकत नाही असं शक्यता त्या ठिकाणी वरतून जाऊ शकतो. चला, नगर परिषदला कॉल केला होता, ते म्हणतोय नगर परिषद काय बॉडी नाही, त्यामुळे निवडणूक आयोगाची परमिशन घ्यावी लागते म्हणे. हे चालू आहे. हे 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 तुमचं तुम्ही जे म्हटलंय ना, तर हेच त्यांचं सुद्धा आहे. तर तेच वाचून दाखवलं मी तुम्हाला काय की काय म्हणते या ठिकाणी, जलसंपदाचे अधिकारी निवडणूक आयोग परमिशन किंवा परवानगी देत नसल्याचे कारण देत आहे. या नमुने इथं परमिशन मागितलीच नाही. दाखवा तुमचं लेटर जलसंपदा विभागाला दाखवा, नगर तुम्ही की त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवलाय केंद्रीय निवडणूक आयोगाने की आम्हाला हा रिझल्ट लावायचा आहे, त्या ठिकाणी तुम्ही परमिशन द्या. यांना तर माहितीच नाही नेमकं त्या ठिकाणी परमिशन मागले का नाही. उगा फुल लावले की कारण त्या ठिकाणी झाले. आपण जर गप्प बसलो तर रिझल्ट हे जून मध्ये जातील. त्या ठिकाणी एक सोमवार, उद्याच्याला सुद्धा आज सुद्धा सांगतोय, सोमवारपर्यंत तुमचे जे काही सहकारी असतील ते आणि बाकीचे क्लासवाले सुद्धा म्हणून त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करूया तुमचा रिझल्ट लवकर लागण्यासाठी चान्सेस. आणि जेवढा लवकर लागेल तेवढा तुमचा फायदा होणार. फक्त नियुक्ती नाही म्हणून हरकत नाही, कारण नियुक्ती जाऊ दे तुला, सध्या नियुक्ती नका देऊ, रिझल्ट लावा तेवढे तरी पोरं एकदम रिलॅक्स राहतील. चला चला चला, WRD निकाल किती लागणार आहे ते WRD चालू आहे अंकिता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत, तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी काय करायचे, प्रयत्न करायचे आहेत. आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे या ग्रुपवर देतोय, सर्वांनी ईमेल करायचा, ड्युटी सुद्धा सर्वांनी त्या ठिकाणी करायचं आहे जलसंपदा विभागाला. ठीक आहे, राज्य शासनाला करायचं, याचे प्रमुख माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. ठीक आहे, त्याच्यावर सुद्धा ही बातमी जाणं गरजेचं आहे आणि मग त्या ठिकाणी रिझल्ट चान्सेस जास्त वाढू शकतात रिझल्ट लावण्याचे. 110 ला होऊन जाईल रे अंशकालीन वाले. हो जाधव अंशकालीन मध्ये होऊन जाईल 110 ला. हा फडणवीस साहेबाला घेऊन जायचं त्यांचं, जितका कोणी असेल तर कॉन्टॅक्ट करा, नक्की त्या ठिकाणी रिझल्ट लावले जाऊ शकतात. पण गप बसला शांत असं सांगितलं राहील तर रिझल्ट लावण्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
हा, कोर्ट लिपिक आचारसंहिता आहे हायकोर्ट साठी नाही तर रिझल्ट कधी लागू शकतो कोर्ट लिपिक? बघा, आचारसंहिता रिझल्ट लावतात ना रे, MPSC चे रिझल्ट लावले मित्रांनो, केंद्राच्या विविध एक्झाम आहेत त्याचे रिझल्ट लागले, तर बँकिंगचे रिझल्ट लागले तुम्ही आचारसंहितेमध्ये, मग यांनाच कुठून नवीन आचारसंहिता, यांच्यासाठी नवीन नियम काढलेत काय? जलसंपदा नवीन नियम आहे, ठीक आहे, कोर्टवाल्यांसाठी नवीन नियम, तसं काही नाही. उगा वेळ वेळ काढूपणा करायचा आहे, दुसरं काहीच नाही. त्या पुरवठावाले सुद्धा तेच चालू आहे, रामदास पुरवठावाल्याचे सुद्धा त्या ठिकाणी तेच चालू आहे. त्यामुळे मग तुमचा पुरवठा निकाल, नगर परिषद निकाल, WRD निकाल, हे सर्व जे निकाल आहेत तर हे सर्व निकाल गप बसलं तर लागणार नाही. आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे. रात्रीच्याला 9 वाजता त्या ठिकाणी आपण मेल आहे, सर्वांना मेल करायचा आहे, तसं रिट्वीट करायला एक सोमवारी त्या ठिकाणी करायचा, ठीक आहे. आणि या खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संपर्क सर्वांनी करायचा आहे. त्यांचा नंबर ते ऑफिशियल नंबर असतो, ठीक आहे. आणि जास्तीत जास्त ट्विटरवर जास्त करायचं, ते आपण सोमवारी घेऊ सर्वांचे. बाकीच्या क्लासवाले सुद्धा बोलतोय मी आणि बाकी सोबत सुद्धा घेऊया. चल थांबतोय मित्रांनो, लेक्चर आवडत लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्याकडून प्रयत्न करा, नाहीतर अन्यथा त्या ठिकाणी रिझल्टला थोडा वेळ. ठीक आहे. आता उद्याच्याला जे काही मेल करायचे त्यामुळे शक्यता आहे तुमचा रिझल्ट लवकर लावू शकतात, त्यांच्याकडे कारण नाही, उभं रिकामं कारण द्यायला ते. ओके, बाकीचे सुद्धा नुसता WRD चा रिझल्ट नाही, बाकी सुद्धा रिझल्ट त्यांनी या आचारसंहितेचं कारण देऊन काय केलेलं आहे, रखडले.